खानदेशी स्पेशल रेसिपी. नॉनव्हेजला मागे टाकेल अशी असते ना व्हेज. पूर्ण काळा मसाला असतो ना, मटनला आपण बनवतो, चिकनला तसा.
काळा मसाला वेगळा बनवतो.
हम्म काळ्या मसाल्यात मग याला फोडणी देणार ना, चिकन मटन सारखी फोडणी असते. Welcome back to my channel friends. आज आहे फिफ्टीन जानेवारी आणि आज आहे इलेक्शन डे. सो मी चालली आहे वोट करायला. So stay tune. So आज इलेक्शन डे असणार आहे, election voting day of Maharashtra. So so आमचे दोन उमेदवार उभे आहेत. बघू आता कोण दोघा दोघं जिंकतील, होप सो. सो उद्या रिझल्ट असणार आहे आणि आज वोटिंग डे आहे, तर मी पण चालली आहे वोटिंग करायला. चला बघू मग, पूर्ण तुमच्यासोबत शेअर करते. हॅलो you you सर्व
आमची निशाणी धनुष्यबाण.
आमची निशाणी धनुष्यबाण. आणि आज बघू मग, अं, आम्ही चाललोय माझ्या माहेरी आणि आज वोटिंग करणार आणि उद्या आहे रिझल्ट डे. सो उद्याचं त्याचं सेलिब्रेशन पण मी कॅप उद्याचं सेलिब्रेशन पण मी कॅप्चर करेल. आणि जे नवीन असतील चॅनलवर त्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि छान छान व्हिडिओ बघा. चला बाय बाय.
मामी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गौतमी मामी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गौतमी मामी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ए ए ताई, ए पकड़ना. ए मम्मी, ढील दे तो, ढील ढील. ए ढील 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 ढील.
पाटवड्याची रेसिपी चालू आहे वाटतं आता.
तेव्हा मस्त मी बोला काढणार होती फोटो, विसरून गेली बघा. ते तर हे उकळत होतं ना तरणचा.
मामी मस्त पाटवड्या बनवत आहेत खानदेशी स्टाईल मध्ये. मला आवाज द्या बनवल्यावर.
जावई बरे का? हा, जावई बरे का आमचे?
हो बरे.
ते नाही आले मग?
ते आता बाहेर गेले, त्यांचं पण ऑफिसमध्ये हे चालू आहे, सुट्टी नाही, मीटिंग वगैरे ना.
हम्म हम्म.
बनवा, ब- मला आवाज द्या, ते बनवणार.
छोटे छोटे चमचा जमत ना.
अरे हळू ते चालू आहे.
काय झालं?
आता काय असं थापून घेता का?
हा, याला थापणार का?
मामीची स्पेशल रेसिपी मामींना खास ब- बनवण्यासाठी बोलवलंय. <laughs> बनवा.
याला लावलं मी परत उघडलंय.
हा, ते व्यवस्थित लागलं नसेल ना.
दूध वर काढलंय का हो?
हे असं थापायला लागेल ना आधी, गरम गरमच.
पोळ पोळत आहे तुमच्या हाताला? हा? पोळत पोळत नाही का हाताला?
सवय झाली आता त्यांना.
हा, सवय झाली.
मस्त थापून तिखट तिखट भारी लागतात. मला पण आवडतात, पण मी बनवत नाही घरी.
बनवायचं.
मला नाही, मी एकदा बनवलेला पण कुणीच खाल्ला नाही. माझ्या घरी नाही खात असे आयटम्स, मला आवडतात म्हणून आईला बोलली, म्हटलं बोलो मग मामींना. मस्त. तर असं थापून मग नंतर त्याच्या वड्या पाडणार ना. पाटवडी, पाटोड्या. <laughs> खानदेशची स्पेशल रेसिपी. नॉनव्हेजला मागे टाकेल अशी असते ना व्हेज. पूर्ण काळा मसाला असतो ना, मटनला आपण बनवतो, चिकनला तसा.
काळा मसाला वेगळा बनवायचा.
हम्म, काळ्या मसाल्यात मग याला फोडणी देणार ना, चिकन मटन सारखी फोडणी असते.
झाले.
चला आता थापून झालं, आता हे पण पूर्ण पीठ थापून घेणार दुसऱ्या थाळीत.
पैशावर नाही लागणार ना, गाणं लागतं का?
तुमच्या लग्नाचे किती व्हायरल गेले माहिती व्हिडिओ, फुल व्हिडिओ. बरोबर नाही केलं मी तरी पण भरपूर व्ह्यू भरपूर झालेले त्याला.
मी नाही ना सबस्क्राईब केला अजून.
का नाही केलं?
काय माहिती.
का ग अशी करते? कर लवकर सबस्क्राईब. माझ्या चॅनलला हिने सबस्क्राईब नाही केले, कर नक्की.
करते करते.
आणि हा व्हिडिओ हा व्हिडिओ जे पण बघते त्यांनी पण नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुझे लग्नाचे व्हिडिओ बघितले असतील ना पण तू?
नाही ना, तेच सांगते मी नाही.
खूप मस्त, म्हणजे तरी चांगला व्ह्यू आलेला. दोन तीन पराती भरतील ना अशा मा- मा- मामी?
हम्म.
दोन तीन पराती तसं आता मस्त मामी थापून घेते आणि पाटवड्या बनवायच्या. ऍड करा फटाफट मसाला. फुल रेसिपी.
लाल मिरची पावडर,
लाल मिरची,
गरम मसाला,
गरम मसाला, सगळं वाटण बनवलेलं ना, हिरवी मिरची वगैरे सगळं, कोथिंबीर.
हम्म.
पंधरा वीस जण असतील ना? किती जण आहेत टोटल?
हम्म.
आईने काय दिला अंदाज?
नाही, आईला बोलवते ना.
हा, गरम मसाला वगैरे सगळं, हिरव्या मिरची, गरम काळ्या मसाल्याचं वाटण.
हम्म.
छान शिजवून उकळीमध्ये सोडतो ना आपण?
हा, उकळीमध्ये टाकायचं.
हा, पाटवड्या.
हम्म.
जास्त मसाला नाही टाकायचे ना, कारण त्यात ऑलरेडी भरपूर स्पाइस असेल.
नाही नाही, फक्त कांदा खोबरं टाकलं, गरम मसाला काहीच नाही घेतला.
अच्छा, लाल मिरची आता ही.
हम्म.
ओके.
आता याला थोडं शिजू देईन, मग पाणी टाकेल, पाणी उकळलं का हे टाकायचं.
हम्म. बरोबर.
पाटोळं.
हे बघा, एवढ्या क्वांटिटीमध्ये बनवलं, पंधरा वीस जणांचा अंदाजाने मामीने बनवलेत ना. मस्त. ठीक आहे, उकळी आली का मला सांगा. काय आई, काय म्हणते आज? आई तू इकडे बघ.
हा, पाटोड्या बन बनवलेले आहेत.
अरे वा, पाटोड्याचा आज बेत आहे.
हं.
हे बघा, मस्त उकळलंय, रसा छान उकळलाय, उकळी आली, हळूहळू टाका.
हं.
तर हे मस्त एकदम चिकन आणि मटन सारखा स्मेल येतोय,
हं.
मस्त वास येतोय, सुगंध. तर सगळ्या पाटोड्या टाकायच्या.
हं.
इकडे बघ, माझ्याकडे बघ,
चालेल.
इकडे बघ ना अशी.
हं.
मिक्स करायचं का?
हं.
याच्याने पण घट्ट होतो ना रसा हे टाकल्यावर.
हं. हं. हं.
आणि हे बाकीच्या खाण्यासाठी हा एवढं सगळं टाकणार आहेस?
हो हो. नाही नाही, एवढा नाही टाकणार.
पूर्ण नाही ना?
हं.
अशा पण छान लागतात ना, कारण त्या स्टीम केलेलं असतं म्हणून हे पण छान लागतो, टेस्टी लागतो असं पण.
हं. हं. हं.
हम्म, झालं ना आता? हे झाल्यावर थोडं उकळवायचं आणि मग रेडी आहे.
हं. हो, थोडं पाच मिनिटं उकळायचं, रेडी.
हम्म, मस्त. बघा आता रेसिपी ऑलमोस्ट रेडी. बघा आता इव्हनिंगसाठी आम्ही नाश्ता मागवला इथला वडापाव, स्पेशल वडापाव.
धरा अक्का. नको मला. व भजे भजी.
ए चला सगळ्यांनी वडापावचा नाश्ता करा, या लवकर फटाफट, गरम गरम.
हा, देते ना. ती समोसा.